प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माचं फळ हे भोगावंच लागतं. तुम्हाला ते सगळं काही मिळेल जे मिळवण्याची तुमची इच्छा आहे. जो माणूस दुसऱ्यांबरोबर कटकारस्थान करतो त्या व्यक्तीचा शेवटसुद्धा खूप वाईट असतो. दुर्योधनाने पांडवांना आयुष्यभर दुःख दिलं, त्रास दिला, त्यांच्याबरोबर कटकारस्थानं केली, कधीही प्रामाणिक चालला नाही आणि त्याचा असा परिणाम झाला की दुर्योधनाच्या प्रत्येक दलामधला मोठा योद्धा हा कटकारस्थान करूनच मारला गेला. त्यामुळे जो जसे कर्म करेल तसंच त्याला त्याचं फळ मिळतं. तसंच दुर्योधनाने जसं कर्म केलं तसंच त्याला त्याचं फळ देखील मिळालं. पूर्ण आयुष्य त्याने दुसऱ्यांना दुःख दिलं, त्यांच्या विरोधात कट रचले आणि शेवटी त्याचा मृत्यूसुद्धा कटकारस्थानानेच झाला. त्यामुळे श्रीकृष्ण म्हणतात की कोणतीही व्यक्ती स्वतःला खूप जास्त चालाख समजत असेल, दुसऱ्यांना दुःख देऊन, त्रास देऊन दुसऱ्यांना बावळट बनवत असेल तर मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, एक दिवस त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा असं काहीतरी येईल जे त्याला सुद्धा धोका देऊन निघून जाईल. कारण कर्म ही एक अशी गोष्ट आहे जी सगळ्यांचे चेहरे लक्षात ठेवते. जो जसे कर्म करतो अगदी तसंच त्याला त्याचं फळ मिळतं. तुमचा आनंद, तुमची खुशी, तुमचं दुःख कोणालाही सांगितलं नाही पाहिजे, कारण जगामध्ये लोक तुमच्या आनंदाला सुद्धा नजर लावतात आणि तुमच्या दुःखामध्ये तुमच्यावर हसतात देखील. या जगामध्ये तुमच्या आनंदामुळे दुसरे कोणीही आनंदी होऊ शकत नाहीत, उलट लोक तुमच्यावर जळतात. त्यामुळे आपले प्रत्येक दुःख, प्रत्येक अडचण लोकांना दाखवणं गरजेचं नसतं. लोक तर यासाठीच बसलेले असतात की दुःखी माणसाला आणखीन दुःख कसं देता येईल आणि सुखी माणसाला त्रास देण्यासाठी. तुमच्या मनाची परिस्थिती तुमच्यापर्यंतच ठेवा. ही अडचण फक्त अशाच माणसाला सांगा ज्यांना समजून घेण्याची समज असेल. जो माणूस आपल्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही तो माणूस स्वतःच्या आयुष्यामध्ये कशावरही नियंत्रण ठेवू शकत नाही. आयुष्यामध्ये जेव्हा कोणतंही दुःख येईल, मोठी आपत्ती येईल, कोणती तरी अडचण आली तर कधीही हिंमत हारू नका. फक्त थोडी वाट पहा, थोडी सहनशीलता ठेवा. जो माणूस अडचणीच्या वेळेमध्ये स्वतःला सांभाळून डोकं शांत ठेवून चालतो तो संकटांना सहजपणे पार करतो. माणसाचं नशीब कितीही चांगलं असलं तरीही त्याच्या काही इच्छा ह्या अपूर्ण राहतातच. आपल्यामध्ये कमी असलेल्या गोष्टी फक्त आपणच दूर करू शकतो, इतर दुसरे कोणीही नाहीत. बाकी सगळे तर फक्त या गोष्टीचा फायदाच घेतात. खरं बोलणं तर दूरच राहिलं, आजकाल लोक खरं ऐकणं सुद्धा पसंत करत नाहीत. काही वाटायचंच असेल तर हसू वाटावं, अश्रू तर सगळ्यांच्याच जवळ असतात. जे तुमच्या नशिबात लिहिलेलं असेल ते स्वतः तुमच्याकडे येईल आणि जे नशिबात लिहिलेलंच नाही ते येऊन सुद्धा निघून जाईल. आयुष्य हे कधीही आनंदी नसतं, त्याला आनंदी बनवावं लागतं. स्वतःची स्तुती स्वतःच करणं हे चुकीचं आहे, कारण सुगंध स्वतः सांगतो की फूल कशाचं आहे.
कोणालाही तेवढाच उपदेश द्यावा जेवढी त्याची समज असेल, कारण बादली भरल्यानंतर पाणी हे वायाच जात असतं. अडचणी तर जिवंत माणसासमोरच येत असतात. मेल्यानंतर लोकांसाठी लोक स्वतः रस्ता रिकामा करतात. विहिरीमध्ये जाणारी बादलीसुद्धा खाली वाकून जाते आणि भरूनच बाहेर येते. आणि अगदी आयुष्याचं सुद्धा हेच गणित आहे. जो नम्रपणा दाखवतो तो सगळं मिळवतो. नातं तोडलं तर नाही पाहिजे, पण जिथे कदर नाही तिथे निभवलं देखील नाही पाहिजे. वाईट लोकांच्या गोड बोलण्यावर कधीही भरवसा ठेवू नका. ते त्यांचा मूळ स्वभाव कधीही बदलत नाहीत. ज्याप्रमाणे सिंह हिंसा करणं कधीच सोडत नाही. नातीही तीच यशस्वी होतात जी दोन्हीकडून निभावली जातात, कारण एका बाजूने भाजून तर चपातीसुद्धा बनत नसते. जोपर्यंत माणूस मरत नाही तोपर्यंत दुसऱ्या लोकांना त्याच्यातील चांगले गुण दिसत नसतात. तोपर्यंतच लोक तुम्हाला महत्त्व देतील जोपर्यंत त्यांचं तुमच्याकडे काम आहे, कारण दिवा लावल्यानंतर काडीही फेकूनच दिली जाते.